या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मुस्लिम बांधव, मगापासून आपण सगळ्यांचं ऐकलं, मी फक्त जास्त वेळ घेणार नाही, दोनच शब्दामध्ये बोलणार आहे. गौसभाईंनी जी अपेक्षा आपल्याकडे मागितलेली आहे, आपल्याला ह्या अपेक्षेकडे खरंच लक्ष द्यायचं आहे. गौसभाई, जसं तुम्ही म्हटलात की विकास कामाला तुम्ही आमच्यासोबत आहात, जर चुकलो तर तुम्ही विरोधात उभे राहणार आहात, विरोधात उभं राहण्याची तुम्हाला संधी देणार नाही. आज जसं तुम्ही सत्कार केलात आमचा, मी म्हणतो एक वर्षामध्ये आरिफभाई आपण असं काम करून दाखवू की दरवर्षी ह्याच चौकामध्ये तुम्हाला आमचा सगळ्यांचा सत्कार करावा लागेल. एवढं छान काम आम्हाला करून दाखवायचं आहे. आणि यासाठी आमच्या पाठीशी सन्माननीय रामदासभाई, सन्माननीय योगेश दादा अशी ठाम आणि सन्माननीय उदय सामंत साहेब आहेत, ज्यांनी ऑलरेडी शब्द दिलेला आहे. आज आपण कामं का करू शकतो का, तर आपण त्यांना एकवीस झिरोनी आपण त्या ठिकाणी त्यांना आपण ही नगरपालिका दिलेली आहे. विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये वाद व्हायचे, म्हणजे मी स्वतः सुद्धा विरोधक होतो आणि सत्ताधारीमध्ये होतो, दोन्ही वेळा मी अनुभव घेतलेला आहे. कामं करायला गेली की काही गोष्टीला अडचणी यायच्या. आता या ठिकाणी जसं गौसभाई म्हटले, पाच मुस्लिम समाजाचे नगरसेवक आहेत, अजून एक सहावा येईल. मी म्हणतो की त्या पाच जणांची एवढी मोठी जबाबदारी आहे की ह्या पाच जणांनी एवढं चांगलं सुंदर काम या मूल्यांमध्ये करून दाखवायचं आहे की परत आम्हाला कोणालाच बोलायची संधी मिळणार नाही. आणि ह्या पाच जणांच्या मागं उरलेले सोळा जण आम्ही ठाम पाठीशी उभे आहेत. आज या सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो, हे कुठेही असं होणार नाही की ते पाचच आहेत म्हणून त्यांना विरोध. या ठिकाणी लागणारा निधी सुद्धा मिळणार आणि लागणारी विकास काम होणार आहे. आणि खरं म्हटलं गटार, पाणी, नळ ह्या गोष्टी ह्या प्राथमिक गरजा आहेत, ह्या केल्या पाहिजेत. हे नगरसेवक कोण मेहरबानी करणार नाही. हे या ठिकाणी प्रशासन असलं तरी प्रशासन सुद्धा ही कामं करणार आहे, पण हे प्रशासन चालवण्यासाठी कोणतरी पाहिजे प्रत्येक प्रभागामध्ये, म्हणून आमची नेमणूक केलेली आणि आम्ही त्या ठिकाणी निवडून गेलेलो आहे. आमच्या प्रत्येक उमेदवार भले नवीन असतील पण त्यांच्याकडे शिकण्याची ताकद आहे. कारण गेले मी एक महिनाभर ह्या प्रत्येकाच्या संपर्कात आहे. प्रत्येक जण काहीतरी करायची आहे, धडपड आहे, त्यांना प्रत्येकाला पुढे जायचं आहे. म्हणजे मला फक्त निवडून यायचं असं नाही, म्हणजे आरिफभाईंसोबत आम्ही ह्या सगळ्यांचे अनुभव घेतले तर प्रत्येकाला, तर जसं तोसीफ वरती काम करतो आमचा, तसं आरिफभाई या मूल्यामध्ये ह्याच्या आधी जमातीचं काम करत होते. आज चांगलं होणार आहे की जमातीचं त्यांच्याकडे असलेलं काम आणि त्यांना मिळालेले एक राजकीय म्हणजे नगरसेवकचं पद, त्यामुळे ते काम करायला अजून सोपं जाईल. कधी कधी कसं आपलं बोलणं होत नसतं, काही ठिकाणी आपण त्या प्रभागात जात नाही, त्या लोकांचे प्रश्न आपल्याला समजत नाहीत. आज या ठिकाणी निवडून आलेली लोकही त्या प्रभागातली आहेत, त्यामुळे प्रश्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला जास्त मदत होणार आहे. जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी तुम्ही आम्हाला सगळ्यांना बोलवलात त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवांचे मी खरंच मनापासून आभार.